आता नुकताच झी मराठी पुरस्कार सोहळा पार पडला आणि या झी मराठी पुरस्कार सोहळ्याची दरवर्षी चर्चा असते. प्रेक्षक आपल्या आवडत्या मालिकेला पुरस्कार मिळतोय का हे पाहण्यासाठी उत्सुक असतात. यंदाचा झी मराठी पुरस्कार सोहळा 2025 नुकताच पार पडला असून यात अभिजित खांडकेकर आणि मृण्मयी देशपांडे यांनी सूत्रसंचालकाची भूमिका साकारली. या पुरस्कार सोहळ्यात सर्वात जास्त पुरस्कार लक्ष्मी निवास आणि सावळ्याची जणू सावली या मालिकांना सगळ्यात जास्त पुरस्कार मिळाले. त्यामुळे इतर लोक, इतर प्रेक्षक खूपच संतापले आहेत. झी मराठीचा प्रेक्षक वर्ग खूपच मोठा आहे, त्यामुळे इतर मालिकांवर अन्याय झाला असे त्यांना वाटते आहे. यातले काही ठळक पुरस्कार असे आहेत. लोकप्रिय मालिका लक्ष्मी निवास, सर्वोत्कृष्ट मालिका सावळ्याची सावली, लोकप्रिय कुटुंब दळवी कुटुंब, सर्वोत्कृष्ट कुटुंब मेहेंदळे कुटुंब, सर्वोत्कृष्ट लोकप्रिय जोडी जयंत जान्हवी, सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी सिद्धू भावना, सर्वोत्कृष्ट नायिका सावली, सर्व लोकप्रिय नायिका कमळी, सर्वोत्कृष्ट नायक सिद्धू, लोकप्रिय नायक सारंग, जीवनगौरव डॉक्टर गिरीश ओक, सर्वोत्कृष्ट सासरे श्रीनिवास, सर्वोत्कृष्ट सासू लक्ष्मी, सर्वोत्कृष्ट जावई सिद्धू, सर्वोत्कृष्ट सून वीणा, सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा पुरुष विश्वा, सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा स्त्री रेणुका. अशा प्रकारे लक्ष्मी निवास या मालिकेतल्या प्रत्येक कलाकाराला अवॉर्ड मिळालेला आहे. तसेच सावळ्याची जणू सावलीमध्ये सुद्धा प्रत्येक कलाकाराला अवॉर्ड मिळालेला आहे. त्यामुळे झी मराठीवरच्या इतर मालिकांवरती इतके चांगले कथानक आणि नायक नायिका असून त्यांच्यावर अन्याय झाला असे भरपूर लोकांना वाटते आहे. तुमचे काय मत आहे बरं? नक्की कळवा.